बहुतेक लोक उपवासात साबुदाणा जास्त प्रमाणात खातात. यापासून आपण जसे की साबुदाणा खिचडी, खीर, भजी, साबुदाणा वडा इत्यादी पदार्थ बनवत असतो. दाण्यासारख्या लहान पांढरा गोल मोत्याचा साबुदाणा बाजारात लहान मोठ्या आकारात सहज उपलब्ध होतो. साबुदाणा तर आपल्या आरोग्यास खूप फायदेशीर असतो, मात्र काही आजार असलेल्या लोकांनी साबुदाणा अजिबात खाऊ नये. साबुदाण्यामध्ये प्रोटीन, कॅल्शियम, लोह, मॅग्नेशियम, फायबर, ऊर्जा, कार्बोहायड्रेट, झिंक, फॉस्फरस, पोटॅशियम हे पोषक तत्व असतात. साबुदाणा खाण्याचे असंख्य फायदे आहेत. ते अतिसार, अशक्तपणा दूर करते आणि हृदय निरोगी ठेवते. गर्भवती महिलांमध्ये लोहाची कमतरता आणि हार्मोन असंतुलन दूर करते. साबुदाणा हाडे मजबूत करते, शरीराला ऊर्जा देते, केस आणि त्वचेशी संबंधित समस्या दूर करते. परंतु याच्या अति सेवनामुळे काही लोकांचे नुकसान देखील होऊ शकते. अशा परिस्थितीत उपवास किंवा सामान्य दिवसामध्ये मर्यादित प्रमाणात साबुदाण्याचे सेवन करा. तुम्ही वजन कमी करण्यासाठी डाएट घेत असाल तर साबुदाणा खाऊ नका. साबुदाण्यामध्ये कॅलरी जास्त असतात, ज्यामुळे वजन कमी होण्याऐवजी वाढू शकते. वाढत्या लठ्ठपणामध्ये तुम्हाला मधुमेह, हृदयविकार, उच्च रक्तदाब, उच्च कोलेस्ट्रॉल इत्यादी इतर अनेक समस्या निर्माण होऊ शकतात. तुम्हाला मधुमेह असेल आणि साखरेची पातळी जास्त राहत असेल तर साबुदाणा खाऊ नका. त्यात कार्बोहायड्रेटचे प्रमाण जास्त असल्याने रक्ताची साखरेची पातळी वाढते. हे स्टार्चयुक्त अन्न आहे, त्यामुळे मधुमेहाच्या रुग्णांनी पांढरा भात, बटाटा, साबुदाण्यासारखे पिष्टमय पदार्थ खाण्यापूर्वी डॉक्टरांचा सल्ला जरूर घ्या, ज्याचा उच्च ग्लायसेमिक इंडेक्स आहे, ज्यामुळे साखरेची पातळी वाढू शकते. जर तुमच्या शरीरात आधीपासून प्रोटीनची कमतरता असेल तर साबुदाणा खाऊ नये. साबुदाण्यामध्ये प्रथिनांचे प्रमाण जास्त नसते, त्यामुळे ते खाल्ल्याने प्रथिनांची कमतरता भरून निघत नाही. जर तुम्ही जास्त प्रमाणात खाल्ला तर तुमच्या आरोग्यावर विपरीत परिणाम होऊ शकतो. किडनी स्टोन सारखी समस्या असेल तर साबुदाणा जरा जपून खा. यामध्ये कॅल्शियम प्रमाण जास्त आहे, त्यामुळे किडनी स्टोन आणि इतर समस्या वाढू शकतात. जर तुम्ही रोज साबुदाणा खात असाल तर तुम्हाला पोट फुगणे, बद्धकोष्ठ यासारख्या पचनाच्या समस्या निर्माण होऊ शकतात. साबुदाणा खाण्याचे असे अनेक फायदे होत असतात, त्याचे साईड इफेक्ट बी होत असतात. तरी आपण साबुदाणा प्रमाणशीर आपल्या आहारामध्ये सेवन करा, त्यामुळे आपल्या आरोग्याच्या अनेक समस्या दूर होण्यास मदत होईल.